राजकारणात काहीही होऊ शकतं, राजकारणात कोण कोणाचा कायम मित्र नसतो, कोण कोणाचा कायम शत्रू नसतो. मित्र हो, गेल्या काही वर्षापासून आपल्या राजकारणामध्ये सतत राजकीय भूकंप घडत आहेत. रिश्टर स्केलची तीव्रता कुठं कमी कुठं जास्त असते एवढंच काय तो फरक असतो, पण तरी सुद्धा प्रत्यक्ष राजकारणामध्ये घडणाऱ्या आणि न घडणाऱ्याही राजकीय भूकंपाची माध्यमांनाच अधिक घाई झालेली असते. अशा बातम्या अगदी उतावीळपणे दिल्या जातात बघा. आणि मग या बातम्या वाचणारे पाहणारे अहो मोठा चिंता व्यक्त करीत एकमेकाशी चर्चा करतात, अरे बापरे आपल्या राजकारणामध्ये पुन्हा हे काय घडायला लागलं. आधीच काही राजकीय मंडळीनं भूकंप घडवून अशा प्रकारचे राजकारणाचं वाटोळ केलेलं आहे. कोण कधी कुठल्या पक्षात जाईल हे अजिबात सांगता येत नाही. अहो एखादा नेता काल ज्या पक्षामध्ये होता तो आज त्याच पक्षामध्ये असेल याची अजिबात खात्री सध्या देता येत नाही. <laughs> काय हो, आज तुम्ही कुठल्या पक्षात आहात असं विचारायची वेळ आलेली आहे. रोज पक्ष वेगळा असू शकतो. आणि मग काही प्रसार माध्यम राईचा पर्वत करीत सुटलेले असतात. जाता जाता जरी सहज वेगवेगळ्या पक्षातले असे दोन नेते जरी एकमेकांना भेटले की लगेच माध्यम त्यातून आपल्या सोयीचा अर्थ काढतात. दोन नेते सहज जरी एकमेकाकडे बघून हसले तरी लगेच राजकीय भूकंपाची चाहुल यांना लागते. आणि मग हवा तसा न घडलेला राजकीय भूकंप सुद्धा ही मंडळी घडवून आणतात. जमिनीखालचा भूकंप कधीतरी घडतो, क्वचित घडतो. माध्यमांना मात्र राजकारणामध्ये रोजच नवा राजकीय भूकंप दिसायला लागतो. मित्रांनो, अगदी आजची गोष्ट बघा, तुम्ही वेगवेगळ्या काही उतावीळ माध्यमावर आज एक बातमी नक्की पाहिली असेल बघा. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार म्हणे, त्यात पुन्हा एक वाक्य असतंच, राजकारणात काहीही होऊ शकतं, राजकारणात कोण कोणाचा कायम मित्र नसतो, कोण कोणाचा कायम शत्रू नसतो. आणि मग लगेच सुरू होतात बातम्या, राज्याच्या राजकारणामध्ये लवकरच राजकीय भूकंप. बातम्या अशा येऊन जातात, प्रत्यक्षात भूकंप होतच नाही ना हो. पुन्हा दोन चार दिवसांनी आणखी तशीच बातमी येते. त्यावेळी ते घटनेची जी सांगितलेली जी घटना असते ना, ती काही ती प्रत्येक वेळेला घटना वेगळी असते, पण भूकंप तोच असतो. आता आजचं बघा, उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एका भेटीचे फोटो देत लवकरच राजकीय भूकंप होण्याचे संकेत माध्यमांना देऊन सुद्धा टाकले. आता प्रत्यक्षात काय झालं होतं बघा, एकनाथ शिंदे आणि संजय राऊत हे दोघं एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमासाठी आलेले होते, म्हणजे दोघांच्या मुलाखती होत्या वेगवेगळ्या. एकनाथ शिंदे हे आपली मुलाखत देऊन बाहेर पडले आणि नेमकं त्याच वेळेला समोरून संजय राऊत त्यांच्या मुलाखतीसाठी तिथं आलेले. आता दोन्ही नेते एकमेकाच्या समोर आले आणि मग त्यांनी साहजिकच एकमेकांना अभिवादन केलं.
एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. अलीकडे संजय राऊत आजारी होते. बघा, ते ज्या वेळेला आजारी होते तेव्हा सुद्धा एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांच्या बंधूंना फोन केला होता आणि संजय राऊत यांच्या प्रकृतीची चौकशी केली होती. आणि त्यानंतर आज हे दोन्ही नेते एकमेकाच्या समोर आले. साहजिकच विचारपूस झाली. एक ते दोन मिनिटामध्ये तर हे दोन्ही नेते आपापल्या दिशेने निघून सुद्धा गेले. बघा, माणुसकी आहे, आपली संस्कृती आहे आणि ती या दोन्ही नेत्याने जपली, वेगवेगळ्या पक्षातली असली तरी. माध्यमातून मात्र लगेच बातम्या सुरू झाल्या. राज्याच्या राजकारणामध्ये लवकरच मोठा भूकंप, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येण्याचे संकेत आणि सोबत राऊत आणि शिंदे यांच्या भेटीचा तो फोटो. मुळात बघा, सध्या तरी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकणार नाहीत हे त्रिवार सत्य अगदी लहान मुलाला सुद्धा माहिती आहे. आणि बघा, या दोघांनी एकत्र यायचं जरी ठरवलं तरी सुद्धा त्याची चर्चा काय अशी जाता जाता एक ते दीड मिनिटामध्ये आणि अशा सार्वजनिक ठिकाणी होऊ शकते का हो? प्रसार माध्यमांना सुद्धा माहित असतं ही सहज जाता जाता झालेली भेट आहे, यामध्ये काही नाही. अशा भेटीमध्ये का कोणी राजकीय भूकंपाची चर्चा करीत असतं? <laughs> मग तरीही आज अशा बातम्यांचा धुमाकूळ कशासाठी घातला गेला? आपल्या वाचकाशी, प्रेक्षकाशी पत्रकारितेचा हा प्रामाणिकपणा म्हणता येईल का? याला माध्यमाची विश्वासार्हता म्हणता येईल का? तुम्ही तुमचं मत जरूर व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.